जिल्हाधिकारी कार्यालयातील रजिस्ट्री कार्यालयात रजिस्ट्रीच्या वादातून दोन गटाचे शिवीगाळ आणि तुंबळ हाणामारी झाली. अर्धा तास ही हाणामारी सुरू होती. दोन्ही गटांकडून एकमेकांचे कपडेही फाडण्यात आले होते. सिटी चौक पोलिसांना माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत प्रकरण मिटवले.
शासनाला गडजंग महसूल देणाऱ्या शहरातील दस्त नोंदणी कार्यालयात एजंट आणि नागरिकांची कायम गर्दी असते. या कार्यालयात रजिस्ट्रीसाठी एजंटमध्ये कायम स्पर्धा लागलेली असते. 3 दिवसांपासून दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 5 मध्ये दस्त नोंदणीसाठी गर्दी होत असून दस्त नोंदणीवरून एजंटमध्ये शाब्दिक वाद झाला. यात एकाने दुसऱ्याची कॉलर पकडून कार्यालयाबाहेर आणले तर नोंदणी विभागाच्या गेटवरच तिघांनी एकाला शिवीगाळ करत बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. त्यामुळे दस्त नोंदणी कार्यालयाचा कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तब्बल अर्धा तास हा राडा सुरू होता. अखेर याची माहिती पोलिसांना मिळताच सिटी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस कार्यालयात दाखल झाले होते. या प्रकरणी बातमी प्रसारित करेपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.